पैठण तालुक्यातील बिडकीन येथे ग्रामीण रुग्णालयात पिण्याचे पाणी मिळत नसल्याने रुग्णांसह नातेवाईकांना अडचणींना सामोरे जावे लागत असून बसस्थानक परिसरातील खासगी दुकानातून पिण्याच्या पाण्यासाठी धावपळ करावी लागत आहे. ग्रामीण रुग्णालय बिडकीन हे तालुक्यातील मोठे रुग्णालय असून मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या येथे दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सरकारने ठरवून दिलेल्या योजनांतर्गत सर्व शासकीय रुग्णालयातील वैद्यकीय सेवा ही मोफत देत असल्याने रुग्णसंख्येमध्ये जास्त वाढ होत आहे. यात ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथील वॉटर प्युरिफायर नादुरुस्त स्थितीत आहे. यामुळे रुग्ण आणि नातेवाईक यांची हेळसांड होत आहे. वारंवार याबाबत वैद्यकीय अधिकारी यांना विचारणा केली असता याबाबत कुठल्याही प्रकारची माहिती नसल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. अत्यावश्यक काळात आणि प्रसूतीच्या वेळी आणि इतर समय मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या समस्येला नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला असून तातडीने याबाबत निर्णय घेण्यात यावा आणि लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी अशी मागणी रुग्ण आणि नातेवाईक यांच्या वतीने करण्यात येत आहे. Ravindra Gaikwad, M C N news, Bidkin, Paithan.